सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे Lokshahi Maza S P news India आणि मी संभाजी बघा.
जय जवान जय किसान. त्रिदल सैनिक संघाला मिळाले कायदेविषयक सल्लागार. आज मालेगाव येथील त्रिदल सैनिक सेवाभावी संघ महाराष्ट्र राज्य संपर्क कार्यालयात एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली. युवा नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते आणि निडर प्रवक्ते म्हणून परिचित असलेले अँड अविनाश गणेश अहिरे यांची संघाच्या कायदेविषयक सल्लागार महाराष्ट्र राज्य या अत्यंत महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. अहिरे हे अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. त्यांचे कार्य केवळ कायदेशीर सल्ल्यापुरते मर्यादित नाही. ते जवळपास तीनशे गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी निशुल्क अकॅडमी चालवतात आणि त्यांना शासकीय नोकरीसाठी मार्गदर्शन करतात. तसेच ते आजी माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना निशुल्क कायदेविषयक मार्गदर्शन करतात. संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रवीण आनंदसिंग ठोके आणि लोकशाही धडक मोर्चाची बुलंद तोफ असलेले संस्थापक अध्यक्ष श्री शेखरदादा पगार यांच्या हस्ते आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही नियुक्ती देण्यात आली. अविनाश अहिरे यांच्यामुळे त्रिदल सैनिक संघाच्या कामाला कायदेशीर आणि नैतिक बळ मिळाले आहे. हा एक धडाडीचा निर्णय आहे. अविनाश अहिरे यांच्या या पुढील वाटचालीसाठी त्रिदल सैनिक सेवाभावी संघ आणि लोकशाही धडक मोर्चाकडून हार्दिक शुभेच्छा.